व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आमच्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण चकलीची रेसिपी पाहणार आहोत. चकली म्हणलं की लहानापासून मोठ्यापर्यंत सगळ्यांनाच आवडते. चकली आपण दिवाळीमध्येच नाही तर मध्ये आधी पण करू शकतो आवडीनुसार. ज्यांना जास्त गोड आवडत नाही ते चकली आवडीनं खातात. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. चकली बनवण्यासाठी इथे आपल्याला मी इथे सहा कप मैदा घेतलेला आहे, दोन कप मूग डाळ घेतलेली आहे आणि सुहाना चकली मसाला आहे त्याचं मी आयते मसाल्याची पुडी घेतलेली आहे. शंभर ग्रामची ही पुडी आहे, ती आपल्याला सगळी घालायची आहे. आणि मी इथे मिक्सरमध्ये लसूण बारीक करून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहेत आणि चिमूटभर हिंग घेतलेला आहे. आणि चकल्या करायला जो सोऱ्या लागणार आहे, आपण कुरडई करताना जो सोऱ्या वापरतात त्याला प्लेट असतात, त्यांना आपण चकली करणार आहोत. आता आपण आपली चकली बनवायला सुरुवात करतोय. चकली बनवण्यासाठी मी इथे कुकर घेतलेला आहे, त्यामध्ये मी एक तांब्या पाणी ओतलेला आहे आणि हा कुकर मी आता गरम करायला मांडलेला आहे. पाणी पाणी गरम होऊस्तवर मी इथे मैदा छानपैकी चाळून घेतलेला आहे. तो मैदा आता आपल्याला एका स्वच्छ कापडामध्ये बांधून घ्यायचा आहे. त्याची अशी छानपैकी गाठ मारून घ्यायची आहे. आणि छोट्या पातेल्यामध्ये मी इथे दोन कप डाळ घेतलेली आहे, ती आपल्याला छानपैकी धुवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये पाणी ओतून घ्यायचे आहे, म्हणजे ती आपल्याला छानपैकी शिजन. आणि आपलं पाण्याला छानपैकी उकळी आल्यानंतर ना आपल्याला ते पातेले कुकरमध्ये मांडायचं आहे. त्यावरती एक प्लेट झाकण ठेवायचे आहे आणि त्यावरती जे आपण मैद्याचं गाठोडं बांधलं होतं ते आपल्याला त्यावरती ठेवायचं आहे आणि कुकरचं झाकण आपल्याला लावून ठेवायचं आहे. पंचवीस ते तीस मिनटं ते आपल्याला छानपैकी कमी गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. तीस मिनटं झाल्यानंतर ना आपल्याला ते सगळं सा बाहेर काढायचं आहे. तुम्ही पाहू शकताय आपण हे सगळं बाहेर काढून घेतलेलं आहे. आता तुम्ही पाहू शकताय हे मैद्याचा कसा छानपैकी गट्टू तयार झालेला आहे, निबार असा गोळा. ते आता आपल्याला तांब्याने किंवा कुठल्याही तसे जड वस्तूनं तो आपल्याला फोडून घ्यायचा आहे आणि मऊ करायचा आहे आणि कुठलीही गाठ राहू नये म्हणून आपल्याला ते चाळून घ्यायचं आहे. आणि आपली डाळ पाहू शकताय किती छानपैकी शिजून निघलेली आहे.
आता जे आपण चाळून घेतलेला मैदा होता त्यामध्ये आपल्याला शिजलेली डाळ टाकायची आहे आणि आपल्याला ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला एक नॉर्मल चिमूटभर मीठ टाकायचं आहे, कारण की मसाल्यामध्ये मीठ असल्यामुळं आपल्याला जास्त मीठ लाग लागणार नाही आहे. आणि जो चकली मसाल्याची पुडी होती ते आपल्याला सगळी टाकायची आहे. आपल्याला तीळ पण टाकायचे आहेत आणि लसणाची जी पेस्ट केलेली होती ती पण सगळी घालायची आहे. आणि हे सगळं आपल्याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि छानपैकी आता हे पाणी घालून आपल्याला मळून घ्यायचं आहे. कणकीच्या गोळ्यासारखी छानपैकी ह्याचा आपल्याला गोळा करून घ्यायचा आहे. आणि जो चकलीचा सोऱ्या आहे ज्याने आपण चकली पाडणार आहे त्याला आपल्याला छानपैकी तेल लावून घ्यायचं आहे. आता हे पाहू शकताय आपण आतून तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये एक छोटा गोळा करून त्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे आणि त्याच्या चकल्या छानपैकी पाडून घ्यायच्या आहेत. चकली पाडून घेतल्यानंतर ना आपल्याला तेल गरम करायला मांडायचं आहे आणि एक एक करून सगळ्या चकल्या त्यामध्ये सोडायच्या आहेत. अशा सगळ्या चकल्या आपल्याला छानपैकी तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकताय मी किती सोप्या साध्या पद्धतीने तुम्हाला सगळी रेसिपी सांगितलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओमध्ये काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंट करून सांगू शकता.